नमस्कार. कधीकधी असं होतं ना की दिवसभर आपण असं काही मोठं काम केलेलं नसतं, पण तरी संध्याकाळपर्यंत पार थकून जातो. असं वाटतं की आपली सगळी एनर्जी गेली कुठे? तर आज आपण याच अदृश्य एनर्जी लीकेजचा शोध घेणार आहोत. आपली शक्ती, आपली ऊर्जा नकळतपणे कशी वाया जाते आणि सर्वात महत्त्वाचं, मौनाच्या साध्या सोप्या मार्गाने ती परत कशी मिळवता येते, हेच आपण आजच्या विश्लेषणामध्ये समजून घेणार आहोत. हा प्रश्न खरं तर खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला ऊर्जेची गरज आहे का? अर्थातच आहे. पण मग ती जाते कुठे? दिवसभर थकवा का जाणवतो? यामागे एक खूप साधं पण तितकंच प्रभावी उत्तर दडलेलं आहे. चला, आजच्या या विश्लेषणामध्ये आपण तेच उत्तर शोधूया. पण उत्तर शोधण्याआधी आपल्याला मूळ समस्या समजून घ्यावी लागेल. आपली ऊर्जा नक्की कुठे लीक होते, ती चोरीला कशी जाते, हे समजून घेण्यासाठी आपण चार वेगवेगळ्या लोकांच्या गोष्टी पाहणार आहोत. आणि मला खात्री आहे, ह्या कथांमध्ये कुठेतरी आपल्याला स्वतःचं प्रतिबिंब नक्की दिसेल. पहिली गोष्ट आहे पंकज यांची. पंकज यांना शांत बसण्याची भीती वाटायची. त्यांना वाटायचं की शांतता म्हणजे रिकामा वेळ वाया घालवणं. त्यामुळे ते सतत टीव्हीवरच्या बातम्या, वादविवाद, सोशल मीडिया यात स्वतःला गुंतवून ठेवायचे. पण याचा परिणाम काय झाला माहितीये? सततची चिंता आणि हाय ब्लड प्रेशर. त्यांची सगळी मौल्यवान ऊर्जा या बाहेरील गोंगाटातच वाहून जात होती. आता भेटूया नेहाला. नेहाच्या मनात सतत नकारात्मक विचार यायचे आणि त्या त्या विचारांशी दिवसभर लढत बसायच्या. पण त्यांच्या या लढाईमुळे काय होत होतं? कल्पना करा, एका भांड्यात गढूळ पाणी आहे आणि आपण ते स्वच्छ करण्यासाठी त्याला आणखी ढवळतोय. काय होईल? ते पाणी आणखी गढूळ होईल. नेहाच्या मनाचंही अगदी तसंच झालं होतं. तिसरी व्यक्ती आहे महेश. महेश सतत जुनी भांडणं आणि वाईट आठवणी उगाळत बसायचे. त्यांना वाटायचं की यावर बोलल्याने मन हलकं होतं, पण घडत होतं नेमकं उलटं. ते भूतकाळाबद्दल जितकं जास्त बोलायचे, तितकी त्यांची उरली सुरली एनर्जीसुद्धा त्यातच संपून जायची. जणू काही त्यांच्या आतली बॅटरी कायमच रेड झोनमध्ये असायची. आणि ही चौथी गोष्ट आहे मोहन यांची. मोहन यांचा सगळा फोकस त्यांच्या आजारपणावर होता. ते कुणालाही भेटले की फक्त आपल्या आजारांबद्दलच बोलायचे. त्यांना वाटायचं की ते समस्येवर चर्चा करत आहेत, पण खरं तर ते आपल्या चर्चेतून त्या समस्येलाच आणखी ऊर्जा देत होते. आणि जेवढी चर्चा जास्त, तेवढे ते आतून अधिक कमजोर होत होते. आता या चारही कथा ऐकल्यावर एक गोष्ट तर आपल्या लक्षात आली असेल. ऊर्जा गळतीची ही लक्षणं आपल्यापैकी अनेकांमध्ये कमी अधिक प्रमाणात दिसतात. म्हणजेच सततचा थकवा, कारण नसताना येणारा ताण, मनात गोंधळ असणं, ही सगळी एकाच मूळ समस्येची वेगवेगळी रूपं आहेत. तर मग यावर उपाय काय? इथेच या कथेत एक जबरदस्त ट्विस्ट आहे. या समस्येवर उपाय म्हणून आपल्याला कोणतीही नवीन अवघड गोष्ट करायची नाहीये. आपल्याला फक्त एकच कृती करायची आहे आणि ती म्हणजे थांबणे. हो, फक्त थांबणे.
तर मग ही मौनाची शक्ती म्हणजे नक्की आहे तरी काय? हा कुठलाही मोठा विधी नाही किंवा कोणती साधना नाहीये. हा फक्त एक निर्णय, हस्तक्षेप न करण्याचा निर्णय. ज्या गोष्टी आपली ऊर्जा वाया घालवत आहेत त्या करणं फक्त थांबवायचं आहे, बस. बाकीचं काम निसर्ग स्वतः करतो. म्हणजे बघा, पंकज यांनी बाहेरचा गोंगाट ऐकणं थांबवलं, नेहाने विचारांशी भांडणच थांबवलं, महेशने भूतकाळाबद्दलच्या व्यर्थ चर्चा थांबवल्या आणि मोहनने आजारपणाबद्दल बोलणंच थांबवलं. ह्या प्रत्येकाने एक साधा पण अत्यंत शक्तिशाली निर्णय घेतला, तो म्हणजे त्वरित थांबण्याचा. आणि हाच त्यांच्या आयुष्यातल्या बदलाचा टर्निंग पॉइंट ठरला. चला, आता आपण कथेच्या सर्वात रोमांचक भागाकडे वळूया. थांबण्याचा या एका निर्णयामुळे या चौघांच्या आयुष्यात काय चमत्कार घडले, काय अविश्वसनीय बदल झाले, ते आता आपण पाहू. पंकज यांनी बाहेरचा गोंगाट थांबवताच काय झालं असेल? जिथे आधी सतत थकवा आणि हाय बीपी होता, तिथे आता दिवसभर एक प्रकारची शांतता आणि ऊर्जा होती. असं का झालं? कारण सोपं आहे. त्यांच्या ऊर्जेचा जो लीक होता तो त्यांनी बंद केला होता. पंकज यांच्या अनुभवाचा सार या एकाच वाक्यात आहे. बाहेरचा गोंगाट थांबवा म्हणजे आतलं संगीत आपोआप ऐकू येईल. जोपर्यंत आपण स्वतःला बाहेरच्या आवाजांनी भरून टाकतो, तोपर्यंत आपल्या आतला खरा आवाज आपल्याला कधीच ऐकू येत नाही. आणि नेहा त्यांच्या बाबतीत तर जणू जादूच झाली. त्यांनी विचारांशी लढणं सोडून दिलं आणि मग काय झालं? जसं गढूळ पाण्याने भरलेल्या तलावाला आपण शांत सोडून देतो, तेव्हा हळूहळू सगळा गाळ खाली बसतो आणि पाणी अगदी नितळ स्वच्छ होतं. तसंच नेहाचं मन आपोआप शांत आणि स्वच्छ झालं. यातून शिकण्यासारखी गोष्ट काय आहे? तर ही, मनाला साफ करण्याचा प्रयत्न करू नका, त्याला फक्त मौनात एकटं सोडा. आपण त्याला जितकं जास्त ढवळू ते तितकंच अशांत होईल. त्याला फक्त शांत राहू दिलं की ते स्वतःच स्थिर होतं. महेश यांनी भूतकाळातल्या चर्चा थांबवल्या आणि मौनाला आपलं चार्जिंग स्टेशन बनवलं. त्यांची जी बॅटरी सतत डिस्चार्ज होत होती ती आता सुपर चार्ज व्हायला लागली आणि ही वाचलेली ऊर्जा त्यांच्या शरीराने स्वतःला आतून बरं करण्यासाठी वापरायला सुरुवात केली. आणि ही ओळ तर खूपच महत्वाची आहे. मौन म्हणजे पोकळी नव्हे, ते तुमच्या आत्म्यासाठी एक सुपरचार्जर आहे. मौन म्हणजे रिकामापणा नाही, तर ते ऊर्जेचे एक असं पॉवर हाऊस आहे जे फक्त शांततेतच सुरू होतं. मोहन यांची गोष्ट आपल्याला योग्य मार्ग निवडण्याचं महत्त्व शिकवते. समजा आपल्याला मुंबईला जायचंय, पण आपण साताऱ्याच्या रस्त्यावर गाडी चालवतोय. आपण पोहोचू का? नाही. मोहन आजारपणाची चर्चा करून अशाच चुकीच्या रस्त्यावर होते. पण जेव्हा त्यांनी तो रस्ता सोडून मौनाचा म्हणजेच आरोग्याचा मार्ग निवडला, तेव्हा त्यांचं ध्येय आपोआप जवळ आलं. आणि हेच तर अंतिम सत्य आहे. चर्चा बदला म्हणजे जीवन बदलेल. आपल्याला जे हवंय त्याबद्दल बोललं पाहिजे, जे नकोय त्याबद्दल नाही. कारण ध्येयापर्यंत पोचण्यासाठी चुकीचा मार्ग सोडणं ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट आहे. तर आजच्या या संपूर्ण विश्लेषणाचा सार काय?
तो हाच की मौनाची शक्ती मिळवण्यासाठी आपल्याला आयुष्यात कोणतीही नवीन गोष्ट ॲड करायची नाहीये. उलट ज्या गोष्टी आपली ऊर्जा चोरत आहेत त्यांना आयुष्यातून सबट्रॅक्ट करायचं आहे, वजा करायचं आहे. ही हस्तक्षेप न करण्याची एक सुंदर कळा आहे. आणि शेवटी हा एक प्रश्न आपल्या सर्वांसाठी आहे. आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आज आपण असा कोणता चुकीचा मार्ग, अशी कोणती निरर्थक चर्चा सोडून देणार आहोत, यावर विचार करायला हवा.